नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशमध्ये आक अक्षयतृतीया म्हणजे आखाजी येते त्या सणाला घुन्या पापड्या कशा केल्या जातात ते दाखवते. घुन्या पापड्या आता सध्या कोणी करत नाही, तर ही पूर्वीची पिढीजात परंपरा होती की त्या घुन्या पापड्या केल्या जायच्या. त्याच्यासाठी एक असा लाकडाचा साचा असायचा आणि त्यावर ती पापडी केली जायची आणि ती तळली जायची आणि माहेरी आलेल्या मुलींसाठी ते डबा डबा भरून केल्या जायच्या. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं तूप घालते आणि हे गुळाचं पाणी केलेलं आहे. आपल्याला किती गोड करायचे आहे त्या अंदाजानुसार गूळ त्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे किंवा गरम केल्यानंतरही त्यात विरघळून जातो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ टाकून, गुळाचं पाणी टाकून कडक असं पीठ भिजायचं आहे. म्हणजे पोळी पे पोळीचं पीठ जे भिजतो त्यापेक्षा कडक आपल्याला ते भिजायचं आहे. आता हे मी पीठ भिजून घेते. पीठ भिजल्यानंतर ते अर्धा ते एक तास आपल्याला मुरू द्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण मस्त असं कडक भिजून घ्यायचं आहे आणि अर्धा ते एक तास आपल्याला हे मुरू द्यायचं आहे. मुरल्यानंतर त्याच्या पापड्या कशा करायच्या आहे आणि त्या तेलामध्ये तळायच्या कशा ते दाखवणार आहे. हे पहा, अर्धा तास झाला आहे. मी त्याचे छान असे गोळे करून घेतलेत. गोळ्यांना दोन्ही साईडने मस्त असं तूप लावायचं आहे, म्हणजे आपल्या साच्याला चिटकायला नको. कोणत्याही एका साच्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि त्यावरून ही डिझाईन जे बाजूनी आहे ते असं दाबायचं आहे. दाबल्यानंतर दोन्ही साईडने सारखं दाबायचं आहे आणि ही पापडी काढायची. अशा प्रकारे सुंदर अशी डिझाईन तयार होते. दोन्ही साईडला वेगवेगळी डिझाईन असते, तर ती आणखी एक दाखवते मी. पूर्वी खानदेशमध्ये अक्षयतृतीयेच्या एक दिवस आधी त्याला लाटपाट म्हणतात. त्या लाटपाटच्या दिवशी हे सर्व केलं जायचं, सांजोऱ्या केल्या जायच्या. सांजोऱ्यांचाही व्हिडिओ मी टाकणार आहे. सांजोरी म्हणजे करंजी, काही भागात करंजी म्हणतात, परंतु खानदेशमध्ये तिला सांजोरी म्हणतात. तर तिखट पापड्या, गोड पापड्या म्हणजे घुन्या पापड्या याला जे म्हणतात, ह्या पापड्यांना जे म्हटलं जातं ते घुन्या पापड्या. तर आता आपण ह्या सर्व पापड्या करून घेऊया. अशा पद्धतीत पाहू शकता तुम्ही, सुंदर अशा दोन्ही साईडने डिझाईन आलेली आहे आणि आपण सर्व करून ह्या तेलामध्ये तळून घेऊया. कढई ठेवली आहे मी, कढईमध्ये तेल गरम झालं आहे आणि मी त्यात ही पापडी टाकणार आहे. खानदेशमध्ये त्यांना घुन्या पापड्या म्हणतात, आपण गोड द पुऱ्या म्हणतो, परंतु पुऱ्या आपल्या थोड्या पातळ असतात आणि ह्या थोड्या जाडसर असतात आणि विशिष्ट अशा लाकडाच्या साच्याने केलेल्या असतात. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे, कडक झालं की गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला ती फ्राय करायची आहे, कारण ही गोडपुरी जी असते ती जाड असते, म्हणून तिला थोडी आतमध्ये झाली पाहिजे, म्हणून तिला मंद आचेवर थोडंसं कमी तेलामध्ये गरम कमी असेल असं फ्राय करायची आहे.
खानदेशमधील अशा बऱ्याचशा रेसिपी आहेत की ज्या आता लोप पावलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला लक्षातही नाही, स्मरणातही नाही किंवा त्या आता करतच नाहीत. तर त्या अशा रेसिपी मी टाकत असते की ज्या आपल्या पूर्वीच्या पुढील येणाऱ्या पिढीला त्या लक्षात राहिल्या पाहिजे किंवा समजल्या पाहिजे किंवा त्यांची नावं लक्षात आली पाहिजे. पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी घुनी पापडी तयार आहे. आता आपण सर्व अशा फ्राय करून घेऊया. मस्त अशा घुन्या पापड्या खानदेशी रेसिपी तयार आहे. तुम्ही आठ दिवस पंधरा दिवस डब्यात भरून ठेवू शकता, चहामध्ये खाऊ शकतात, दहीसोबत, दुधासोबत, आंब्याच्या रसासोबत खाऊ शकतात. खानदेशमध्ये अशा पद्धतीने ती रेसिपी करून अशा वेगवेगळ्या पदार्थांसोबत खाल्ली जात होती. तर मुलांसाठी नक्की करून पहा येत्या अक्षयतृतीयाला. अक्षयतृतीया आता तीन दिवसावर येतच आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशाच खानदेशमधल्या पू पूर्वीच्या रेसिपी पाहायला पाहत राहा.